हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सातवा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. आठवा श्लोक वाचत आहोत, त्याचं तात्पर्य आज वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य, आपल्या विविध परा आणि अपरा शक्तीद्वारे भगवंत सर्वव्यापी कसे आहेत याचे वर्णन या श्लोकामध्ये करण्यात आले आहे. तर पराशक्ती म्हणजे जीव आहे आणि अपराशक्ती म्हणजे भौतिक शक्ती आहे. तर इथे भगवंत सांगता आहेत की कशा रीतीने भगवंतांनी हे सगळं जगत आहे ते व्यापलेलं आहे. पुढे वाचते आहे, भगवंतांना प्रथम त्यांच्या विविध शक्तींद्वारे जाणता येते. तर भगवंतांना जाणायचं आहे म्हटलं जातं, तर कशा रीतीने जाणायचं? प्रथम आपण त्यांना विविध शक्तींद्वारे जाणू शकतो आणि या रीतीने त्याची निर्विशेष अनुभूती होते. तर भगवंतांबद्दल निर्विशेष अनुभूती होते. निर्विशेष म्हणजे काय आहे? आकार नसलेली अनुभूती होते. थोडं वाचूया म्हणजे आणखीन कळेल उदाहरणाने. ज्याप्रमाणे सूर्यलोकातील अधिष्ठात्री देवता एक पुरुष आहे, एक व्यक्ती आहे आणि त्याच्या सर्वव्यापी शक्ती सूर्यप्रकाशाद्वारे त्याच्या म्हणजे सूर्याच्या सर्वव्यापी रूपाची अनुभूती होते. त्याचप्रमाणे भगवंत जरी आपल्या शाश्वत धामामध्ये, गोलोक धामामध्ये निवास करीत असले तरी त्यांच्या सर्वव्यापी विविध शक्तींद्वारे त्यांची अनुभूती होते. तर इथे <clears throat> भगवंतांना प्रथम आपण विविध त्यांच्या विविध शक्तींद्वारे जाणता येतो. तर हे सूर्याचं उदाहरण दिलंय, तर ते आपण आता जाणून घेऊया की आपण रोज जेव्हा उठतो पहाटे जप करायला, त्यावेळी पूर्व दिशेला आकाश पाहतो, तर आधी अगदी अंधारलेलं आकाश असतं आणि त्यात हळूहळू हळूहळू थोडा थोडा उजेड यायला लागतो. तर अगदी पहिले आपल्याला सूर्य दिसत नाही, पण सूर्य दिसण्याआधी त्याच्या प्रकाशाचा अनुभव आपल्याला होत असतो. तसंच या भौतिक जगतात आपण राहतो आहोत, तर जरी आपण भगवंतांना इथे प्रत्यक्ष पाहू शकत नसलो तरी भगवंतांच्या ज्या विविध शक्ती आहेत त्यांना आपण पाहू शकतो आणि <clears throat> या सर्व शक्ती भगवंतांच्या आहेत हे जाणून आपल्याला भगवंतांची अनुभूती होऊ शकते, भगवंतांचा आपण अनुभव घेऊ शकतो.
पुढे वाचूया. <clears throat> रुची किंवा रस हा पाण्याचा गुणधर्म आहे. तर गुणधर्म या शब्दाचा अर्थ नीट समजून घेऊया. जसं साखरेचा गुणधर्म गोडवा असतो, हा तसं इथे म्हटलं आहे रस हा पाण्याचा गुणधर्म आहे. तर जर आपल्याला असं कळलं की साखर आहे ती दोन रुपये किलो, पण खाली लिहिलंय त्यात गोडवा नाही, तर ती साखर आपण खरेदी करू का? अजिबात नाही. तर रुची, रस हा पाण्याचा गुणधर्म आहे. तर जसा साखरेचा गुणधर्म गोडवा आहे, तो गोडव्याशिवाय साखरेला काही आपण महत्व देत नाही, तसंच पाण्याचा गुणधर्म हा आपण जाणून घेतला पाहिजे, रस हा आहे. तर याविषयी आणखीन प्रभुपाद चर्चा करताना पुढे म्हणतायत, समुद्राचे पाणी पिणे कोणालाही आवडत नाही, कारण पाण्याची शुद्ध चव मिठाच्या मिश्रणामुळे खारट झालेली असते. समुद्राचं पाणी खारट असतं, ते पाणी पिऊन तहान सुद्धा भागत नाही आणि पाणी प्यायल्याचं समाधान पण मिळत नाही. का बरं? कारण त्या ते खारट पाण्यामध्ये पाण्याची जी शुद्ध चव आहे ती नसते. <clears throat> पुढे वाचते, पाण्याबद्दलचे आकर्षण हे पाण्याच्या चवीच्या शुद्धतेवर अवलंबून असते आणि ही विशुद्ध चव किंवा रस म्हणजे भगवंतांची एक शक्ती आहे. तर हे जे पाण्यातील रस, विशुद्ध चव ही काय आहे? भगवंतांची एक शक्ती आहे, हे आपण जाणावं आणि त्याचं आकर्षण आपल्याला असतं, म्हणून आपण असं शुद्ध पाणी प्यायला जातो आणि ते पाणी प्यायल्यावर आपल्याला आपली तहान भागते. तर पुढे प्रभुपाद समजवतायत, निर्विशेषवादी हा पाण्याच्या चवीद्वारे भगवंतांची पाण्यातील उपस्थिती जाणतो. तर निर्विशेषवादी आहे तो पाणी पितो तेव्हा चव घेतो आणि तो भगवंतांची पाण्यातील उपस्थिती जाणतो. आणि साकारवादी सुद्धा भगवंतांनी कृपा करून मनुष्याची तहान भागवण्याकरता शुद्ध गोड पाणी पुरवल्याबद्दल भगवंतांचे गुणगान करतो. थोडेसे शब्द जाणून घेऊया आपण. निर्विशेषवादी म्हणजे कोण? जो परम सत्याला आकार नाही असं मानणारा. साकारवादी म्हणजे कोण? जो म्हणतो भगवान श्रीकृष्ण हे परमसत्य आहेत, ते सच्चिदानंदमय विग्रह आहेत, त्यांना सुंदर रूप आहेत, हे जाणतो तो आणि भगवंतांची भक्तिमय सेवा करतो. तर निर्विशेषवादी जेव्हा पाणी पितो तेव्हा पाण्याच्या चवीद्वारे तो भगवंतांच्या शक्तीची उपस्थिती जाणतो. <clears throat> आणि इथे म्हटलं आहे की आणि साकारवादी सुद्धा भगवंतांनी कृपा करून मनुष्याची तहान भागवण्याकरता शुद्ध गोड पाणी पुरवल्याबद्दल भगवंतांचं गुणगान करतो. तर साकारवादी जाणतो की भगवंत कृपाळू आहेत, सगळ्यांचं पालन पोषण करणारे आहेत आणि त्यामुळे जीवनात प्राप्त होणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी हा साकारवादी आहे तो भगवंतांना धन्यवाद देतो, भगवंतांचं गुणगान करण्यामध्ये मग्न राहतो. <clears throat> भगवंतांच्या अनुभूतीचा हाच मार्ग आहे. वास्तविक पाहता साकारवादी आणि निराकारवादी यांच्यात मुळीच मतभेद नाही. जो भगवंतांना जाणतो त्याला माहित असते की साकारत्व आणि निका निराकारत्व हे दोन्ही एकाच वेळी सर्व पदार्थांत विद्यमान असते आणि त्यांच्यात परस्पर विरोधाभास नसतो. थोडस जाणून घेऊया, खूप मोठं वाक्य झालं. तर निर्विशेषवादी आहे तो परमसत्याला केवळ एक शक्ती म्हणून स्वीकारतो. साकारवादी परमसत्याला एक सर्वश्रेष्ठ व्यक्ती म्हणून जाणतो. तो जाणतो की पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण हे सर्वश्रेष्ठ व्यक्ती आहेत, तेच परमसत्य आहेत आणि भगवंत आपल्या विविध शक्तींद्वारे हे जगत धारण करतात, ते जगताचे पालन करतात, हे सगळं साकारवादी जाणतो. तर हे दोघेही स्वतःला झालेलं जे ज्ञान आहे त्याच्यानुसार परमसत्याला समजतात, जाणतात. आणि म्हणून इथे म्हटलं आहे ना की <clears throat> जो भगवंतांना जाणतो त्याला माहित असते की साकारत्व आणि निराकारत्व हे दोन्ही एकाच वेळी सर्व पदार्थात विद्यमान असते आणि त्यांच्यात परस्पर विरोधाभास नसतो. म्हणजे काय, साकारत्व आणि निराकारत्व हे शब्द समजून घेऊया. एक उदाहरण घेऊया. <clears throat> सूर्य देवता जे आहेत, सूर्यदेव, ते सूर्य लोकामध्ये म्हणजे सूर्य ग्रह लोक आहे त्यात राहतात. तर त्या सूर्याचा प्रकाश सर्वत्र पसरतो. तर सूर्यदेव ही एक व्यक्ती आहे, बरोबर. <clears throat> तर भगवंतांनी या सूर्यदेवाला प्रकाश पुरवण्याचं, सगळ्या या भौतिक जगतात प्रकाश पुरवण्याचं कार्य सोपवलं आहे आणि ते कार्य करण्यासाठी शक्ती सुद्धा सूर्यदेवाला भगवंतच पुरवतात. <clears throat> तर सूर्यप्रकाशाला काही आकार नसतो. आपण जाणतो की प्रकाश हा केवळ असा प्रकाश असतो, त्याला एक विशिष्ट आकार नसतो. तर <clears throat> आकार नसणं याला काय म्हटलं जातं, निराकारत्व. हा, एखाद्या वस्तूला आकार असतो म्हणजे त्या आकार असण्याला म्हटलं जातं साकारत्व, म्हणजे स आकारत्व, म्हणजे त्या वस्तूला त्या गोष्टीला आकार आहे असं म्हटलं जातं. तर सूर्यदेवाच्या या उदाहरणावरून आपण दोन्ही गोष्टी जाणून घेऊ शकतो की सूर्यदेवाला आकार आहे आणि सूर्याच्या प्रकाशाला आकार नाही. तर आपण जाणतो की सूर्यातून सूर्यप्रकाश येतो आहे. हा, आपण असं अजिबात म्हणत नाही की सूर्यप्रकाशातून सूर्य येतो, हे चुकीचं आहे. हा, सूर्यप्रकाशातून सूर्य येत नाही. तर या जगतामध्ये भगवंतांच्या विविध शक्ती कार्य करत असतात. शक्तीला आकार नसतो आणि म्हणून या शक्तींना म्हटलं जातं शक्ती निराकार असतात. पण त्या शक्तींच्या मागे त्या शक्तींना कार्यरत करणारा एक व्यक्ती असतो आणि ते म्हणजे कोण आहेत? भगवान श्री कृष्ण. तर <clears throat> इथे आणखीन थोडस आपण या तीन ओळींमधलं जाणून घेऊया की इथे म्हटलं आहे की शेवटी आपण जाणलं की त्यांच्यात परस्पर विरोधाभास नसतो, म्हणजे साकारत्व आणि निराकारत्व यांच्यात परस्पर विरोधाभास नसतो. म्हणजेच काय आहे की दोघेही हे साकारवादी आणि निराकारवादी आहेत, ते परमसत्याबद्दलच चर्चा करत आहेत. हा, त्यामुळे त्यांच्यात काही विरोधाभास नाहीये, कारण चर्चा कोणाची चालली आहे? भगवंतांविषयी, परमसत्याविषयी चर्चा चालली आहे. दोघांचे फक्त बघण्याचे दृष्टिकोन वेगवेगळे आहेत. अगदी सुरुवातीला आपण या तीन ओळींचं वाचलं की भगवंतांच्या अनुभूतीचा हाच मार्ग आहे. वास्तविक पाहता साकारवादी आणि निराकारवादी यांच्यात मुळीच मतभेद नाही. तर मतभेद केव्हा होतो? जेव्हा ते चर्चा सुरू करतात. काय चर्चा सुरू करतात? जेव्हा ते हा जो निराकारवादी आहे तो म्हणतो की ही जी निराकार शक्ती आहे त्यामधून साकार भगवंत येतात, असं जेव्हा तो म्हणतो तेव्हा निराकारवादीचं म्हणणं काय असतं, ही जी शक्ती आहे ती शक्तिमानापेक्षा श्रेष्ठ आहे, तर असं ते मानतात. त्यामुळे काय आहे, साकारवादी आणि निराकारवादी यांच्यामध्ये मतभेद आणि वाद होतात. अन्यथा त्यांच्यात मतभेद होण्याचं दुसरं काही कारण नाही. तर जसं आपण जाणलं की सूर्यामधून सूर्यप्रकाश येतो, सूर्यप्रकाशातून सूर्य येत नाही, तर हे मात्र निराकारवादी जाणत नाहीत. आणि असे ते जेव्हा वाद घालतात त्यावेळीच मतभेद होतो, अन्यथा मतभेद होण्याचा काही प्रश्नच नाही. <clears throat> पुढे वाचते आहे, म्हणून श्री चैतन्य महाप्रभूंनी आपला अचिंत्य भेद अभेद तत्व नामक दिव्य सिद्धांत प्रस्थापित केला. तर हा अचिंत्य भेद अभेद तत्व हा जो सिद्धांत आहे तो जाणून घेऊया. तर ह्या शब्दामध्ये आहे अचिंत्य. अचिंत्य म्हणजे काय? चिंत्य म्हणजे कल्पनेच्या, आपल्या चिंतनाच्या पलीकडे असलेलं हे तत्व आहे. तर भेद शब्द आहे त्याच्या पुढचा, तो जाणूया. भेद म्हणजे काय? एक वस्तू दुसऱ्या वस्तूपासून वेगळी असणं. जसं आता माझ्यासमोर एक मोबाईल आहे आणि माझ्यासमोर एक पुस्तक सुद्धा आहे, तर मी म्हणते आहे की हा मोबाईल ह्या पुस्तकापासून वेगळा आहे. हे असं काय मी भेद, फरक सांगू शकते. आणि अभेद या शब्दाचा अर्थ आहे एक वस्तू दुसऱ्या वस्तूवर आश्रित असते. तर यावेळी त्या दोन गोष्टींमध्ये अभेद आहे म्हणजेच फरक नाही असं म्हटलं जातं. काय? एक वस्तू दुसऱ्या वस्तूवर आश्रित असते तेव्हा त्या गोष्टीमध्ये अभेद आहे. भेद म्हणजे फरक, अभेद म्हणजे फरक नाही असं म्हटलं जातं. तर यासाठी वैष्णव आचार्य उदाहरण देतात की ढग आणि सूर्य यांच्यामध्ये फरक आहे की नाही असं ते विचारतात. तर ढग कसा आहे? जलमय आहे. सूर्य कसा आहे? अग्निमय आहे. म्हणून त्यांच्यात भेद आहे असं म्हटलं जातं, बरोबर. पण जर हे वैष्णव आचार्य म्हणतात की जर मी तुम्हाला म्हटलं की ढग आणि सूर्य यांच्यात अभेद आहे, यांच्यात फरक नाहीये, तर तुम्ही ते मानाल का? तर तुम्हाला जर मी समजवलं तर मानाल. तर वैष्णव आचार्य समजवतात की सूर्यप्रकाश हा पृथ्वीवरील पाण्याची वाफ करतो, त्या वाफेचे ढग बनतात, ढग आकाशात स्थित होतात. म्हणजेच काय? सूर्यामुळे ढग बनतात. तर त्या दृष्टीने जर बघितलं तर हे ढग सूर्यामुळे बनलेले आहेत, त्यामुळे त्यांच्यात अभेद आहे म्हणजेच फरक नाही असं म्हटलं जातं. तर ढग आणि सूर्य यांचं स्वरूप जर पाहिलं तर ढग जलमय आहे, सूर्य आहे तो अग्निमय आहे. तर हे दोघे फरक आहेत त्यांच्यात, म्हणजे भेद आहे. पण सूर्यामुळे ढग बनतो या दृष्टीने काय आहे, त्यांच्यात अभेद आहे असं म्हटलं जातं.
आणखीन एक उदाहरण देऊन आपण हा मुद्दा समजू शकतो की या भौतिक जगतात भगवंतांची जी बहिरंगा शक्ती आहे माया, ती कार्य करते. तर मायेचं जे स्वरूप आहे ते भगवान श्रीकृष्णांपासून भिन्न आहे. माया शक्ती आहे ती भगवंतांची भौतिक शक्ती आहे, ती जड तत्व आहे आणि भगवंत हे चेतन तत्व आहे. तर या दृष्टीने त्यांच्यामध्ये काय भेद आहे, फरक आहे. पण ही मायाशक्ती ही भगवंतांवरच आश्रित आहे ना, त्यामुळे <clears throat> आणि आपण जाणतो की भगवंतांनी प्रेरणा दिल्याशिवाय मायाशक्ती काहीच करू शकत नाही. भगवान श्रीकृष्ण आहेत ते शक्तिमान आहेत आणि माया ही भगवंतांची शक्ती आहे. तर मायेचं अस्तित्व हे भगवंतांमुळेच आहे आणि म्हणून म्हटलं जातं भगवंत आणि माया यांच्यात अभेद आहे, म्हणजे फरक नाहीये. का? कारण तिचं अस्तित्व हे भगवंतांमुळेच आहे, ती भगवंतांवर आश्रित आहे. आणखीन हा मुद्दा समजवायला एक उदाहरण दिलं जातं की समुद्राचा जो थेंब आहे त्याच्यामध्ये समुद्राच्या पाण्यातील सर्व रसायनं असतात. तर त्यामुळे काय आहे, गुणात्मक दृष्ट्या काय आहे, क्वालिटेटिव्हली ते सेम आहेत, म्हणून त्यांच्यात अभेद आहे, फरक नाहीये. पण क्वांटिटी बघितली, परिमाण बघितलं, आकारमान त्याचा विचार केला तर काय आहे, समुद्राचा थेंब आणि प्रचंड असा समुद्र यांच्यामध्ये भेद आहे, फरक आहे. आणखीन एक उदाहरण आपण जाणू शकतो. सोन्याची अंगठी आहे, हा ती सोन्याच्या खाणीतील सोन्यापासून बनते, म्हणजे काय आहे, त्यांच्यात अभेद आहे, म्हणजेच काय आहे, फरक नाहीये, दोन्हीकडे सोनं आहे. पण अंगठीतील सोनं हे दहा ग्रॅम आहे आणि खाणीतील सोन्याचं वजन कसं आहे, प्रचंड आहे. तर त्या दृष्टीने आकारमानातला बघितलं तर त्यांच्यामध्ये भेद आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीला काय म्हटलं जातं, अचिंत्य भेद अभेद तत्व. <clears throat> तर कुणी नीटपणे समजवलं तरच आपल्याला हे समजतं, अन्यथा आपल्या चिंतनाच्या पलीकडचं हे सगळं आहे. एकदा सांगतायत भेद आहे, फरक आहे, दुसऱ्यांना सांगतायत फरक नाहीये, तसं हे आपल्या चिंतनाच्या पलीकडचं आहे. तर सोपं उदाहरण म्हणजे आणखीन एक दिलं जातं की दूध आणि दही हे वेगवेगळे आहेत, बरोबर. <clears throat> जसं फ्रूट सॅलेडला दही, सॉरी फ्रूट सॅलेड करते आणि दूध कमी पडलं तर कोणी मला म्हटलं अरे दूध नाहीये दही टाकता का, तर मी म्हणेन नाही नाही, फ्रूट सॅलेड मध्ये दूधच हवं, बरोबर. तर दूध आणि दही हे वेगळं आहे, म्हणजे भेद आहे, पण अभेद सुद्धा का बरं, कारण दुधापासूनच दही बनतं. तशा विविध उदाहरणाद्वारे आपण हे चैतन्य महाप्रभूंनी दिलेला हा जो दिव्य सिद्धांत आहे अचिंत्य भेद अभेद तत्व हे समजू शकतो.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आपण उद्याच्या भागात उरलेलं तात्पर्य वाचून पूर्ण करूया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.